नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या Chandrakala Annapurna Kitchenमध्ये. नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. तर आज आपण बघणार आहोत पूर्वीच्या काळी जो लग्नाच्या पंगतीत होणारा मसालेभात. तर आता तो कसा करायचा आहे, कसे पूर्वी बनवत होते, तर आपण बघूयात तो. तर त्याच्यासाठी आपल्याला लागणार आहे एक ग्लास मी इथे तांदूळ घेतले, इंद्रायणी तांदूळ घेतलेत. इथं मी आलं, लसूण, मिरची आणि कोथिंबीर घेतली, ह्याची आपण पेस्ट बनवून घेणार आहोत. इथे घेतलेत वाटाणे, इथे एक बटाटा आणि एक वांग्याच्या फोडी करून घेतल्यात. इथे एक टोमॅटो, इथे दोन कांदे घेतलेत, उभा करून चिरून घ्यायचेत. हे आहे जिरं, हे तमालपत्र, आपले खडे मसाले आहेत ते आपले खडे मसाले घ्यायचेत आपल्याला. इथे मीठ, इथे घेतलं आहे मी गोडा मसाला, इथं हळद आणि इथं मी गरम मसाला घेतला आहे. तर आपण आता कसं बनवायचं तो आता मी पुढे दाखवते. चला तर मग पुढे बघूयात आपण. इथे मी आता भांडं गरम करायला ठेवलेलं आहे. इथे आपल्याला दोन आपले जे नेहमीचे आकडे असतात त्याचे दोन पळ्या घ्यायच्यात आपल्याला, तेल घ्यायचं आहे आपल्याला. आता तेल आपलं तापत आलेलं आहे, तर आपल्याला यात जिरं टाकायचं, हलकंसं जिरं हे करून घ्यायचं आहे आपल्याला. आता ह्यात जाणार आहे आपला कांदा. छानसा असा कांदा एकदम सोनेरी रंगावर येईपर्यंत परतून घ्यायचा आहे आपल्याला. थोडंसं मीठ घालायचं जेणेकरून पटकन आपलं कांदा आपला पटकन परतला जाईल. पाहू शकता छानसा आपला कांदा छानसा भाजत आलेला आहे, एकदम सोनेरी रंगावर आलेला आहे. यात आपण खडे मसाले घालूया. तमालपत्र घेतले, 2 मिरी, 2 लवंगा आणि हे घातले स्टार फुल घातलेलं आहे. आता यातच आपला टोमॅटो घालायचा आहे आपल्याला. अगदी टोमॅटोची प्युरी घातली तरी चालेल. छानसा टोमॅटो असा गार करून घ्यायचा आहे आपल्याला. यातच जाणार आहे आपलं आता हिरवं वाटण जे बनवलेलं आपण ते आपण टाकायचं ह्याच्यात आपल्याला.
मिरच्या जर तिखट असतील तर कमी मिरच्या घालायच्यात आपल्याला. छानसं परतून घ्यायचं ह्याला एका साईडला करून तेलात मस्त असं. आता छानसं वाटण परतत आले आहे आपलं, तर आपल्याला याच्यात इतर मसाले घालायचे. थोडीशी हळद घालायची आपल्याला रंगासाठी. इथे मी गोडा मसाला घेतलाय, 1 चमचा आपल्याला गोडा मसाला घालायचा. गरम मसाला टाकायचा आहे अर्धा चमचा आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे आपल्याला. आणि छानसं असं परतून घ्यायचं आपल्याला, एकजीव करून घ्यायचं. आता यातच जाणार आहे आपल्या ज्या भाज्या आपण वांग, बटाटा आणि वाटाणा घेतलेला आहे, धुवून स्वच्छ धुवून घेतलेला आहे. छानसं परतून घ्यायचं आपल्याला मस्त असं. आता या आपल्या भाज्या छानशा परतून झालेल्या आहेत. यात आपल्याला तांदूळ धुवून घेतलेला आहे मी. एकसारखं आपल्याला परतून घ्यायचं आहे भात हा. अगदी भाज्या आपण जसं परतून घेतल्या तसंच आपल्याला हा तांदूळही छानसा परतून घ्यायचा आहे. आणि त्यात आपल्याला गरम पाण्याचा वापर करायचा आहे आपल्याला, म्हणजे कसं पटकन कोमट पाणी असेल तरी चालेल, पटकन आपला भात तयार होतो पटकन. सगळीकडून परतून घ्यायचं छानसा.
अगदी लग्नाच्या पंक्तीत पहिल्या पूर्वीच्या काळी ह्या भाताला खूप पसंती होती. तर आता तो जरा हे झालेला आहे. तर आपण आता करून बघूया. नक्की तुम्ही करून बघा, पहिल्या जुन्या आठवणी ताज्या होतील. आता आपला भात छानसा असा परतत आलेला आहे तांदूळ. तर आपल्याला ह्यात कोमट पाणी घालायचं आहे. अगदी मोजूनच घ्यायचं आहे, जितकं थोडंसं वर घातलं तरी चालेल. इथे आता छानसा परतून झालेला आहे. आता गरम पाणी आपल्याला 1 ग्लाससाठी 2 ग्लास मी गरम पाणी घेतलेलं आहे. आपण मीठ टाकलेलं आहे ऑलरेडी, पण आपल्याला टेस्ट करून बघायचं असेल, कमी असेल मीठ तर थोडंसं टेस्ट करून बघा. थोडंसं कमी आहे मीठ, आपण थोडंसं ॲड करूयात. आता यात आपण वरती छानशी कोथिंबीर टाकूयात. छानशी कोथिंबीर टाकू आपण, हिरवीगार अशी मस्त अशी ताजी. आणि आता थोड्या वेळासाठी आपण असं ठेवून देऊया. अगदी तयार होईपर्यंत 10-15 मिनिटातच तयार होईल, 10 मिनिटात. त्याला झाकण ठेवून देऊयात थोड्या वेळासाठी. आता आपला भात तयार होत आला झालेला आहे. बघू शकता असा छानसा मस्त असा पूर्णपणे पाणी आटलेलं आहे. आपण त्यात अजून पाणी थोडंसं घातलेलं आहे मी. तर आता आपण बंद करूयात गॅस. असा छानसा भात तयार झालेला आहे आपला. कसा झाला आपला मसाले भात हे आपण पाहूयात. आता आपण टेस्ट करून बघूयात कसा झाला आहे तो. अगदी अप्रतिम असा छानसा झालेला आहे. जोडीला तांदळाचे पापड आणि लोणचं असेल तर काय मग छानच. तर नक्की करून बघा तुम्ही कसा झाला आहे. अगदी हुबेहूब आपला लग्नाच्या पंगतीत मिळतो तसाच मसाले भात झालेला आहे. तर नक्की तुम्ही ट्राय करा, नक्की कमेंट करून सांगा. तर पुन्हा भेटूया आपण असाच नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.